आमच्या पक्षाचे प्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा काल आम्हा सर्व पदाधिकाऱ्यांना दूरध्वनी आला होता की या ज्या पासष्ट इमारतींचा विषय आहे याच्यातली काही लोकं उद्धवजींना भेटण्यासाठी गेली होती आणि या पासष्ट इमारतींमध्ये राहणाऱ्या जे साडेतीन चार हजार रहिवासी आहेत यांच्या आज यांच्या डोक्यावर जी तांगती तलवार आहे कारवाईची आणि या रहिवाशांचा कुठलाही दोष नसताना आज यांच्यावर कारवाई होते याच्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे आमच्या पक्षप्रमुखांनी आम्हाला या लोकांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्यासाठी सांगितलेलं आहे आणि त्याचीही सुरुवात म्हणून आज ही पत्रकार परिषद आहे आम्ही आज सर्व पदाधिकारी पक्षाचे इथे उपस्थित आहे ज्या लोकांनी ह्यांची फसवणूक केली त्यांच्यावर कोणतीही कारवाई न करता ज्या लोकांची फसवणूक झाली आहे त्या रहिवाशांवर आज कारवाई होते आणि दहावी बारावीच्या परीक्षा सुरू असताना या अशा पद्धतीची कारवाई करावी हे प्रशासनाचं दुर्दैव आहे याच्यामध्ये प्रशासकीय अधिकारी जे इन्वॉल्ड आहेत ज्यांनी रेराचे खोटे पेपर बनवले त्यांच्यावर कुठलीही कारवाई नाही ज्यांनी खोटे रजिस्ट्रेशन केले त्यांच्यावर कुठलीही कारवाई नाही याच्यात इथल्या स्थानिक नेत्यांचा त्यांच्यावरती डोक्यावरती वरदास्त आहे म्हणून त्यांच्यावर कुठलीही कारवाई केली जात नाही आज एक एक रजिस्ट्रेशन करायसाठी साडेतीन तीन, -तीन लाख दोन दोन लाख रुपये घेतले जातात हे र खोटे रजिस्ट्रेशन होतात कसे आणि याच्यासाठी तुम्हाला मला फक्त एवढंच सांगायचं आहे की या रहिवाशांच्या पाठीशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे खंबीरपणे पक्ष उभा राहील आणि या लोकांवर कुठलीही कारवाई होऊ नये त्यासाठी जी रस्त्यावरची लढाई असेल तीही आम्ही लढू त्याचबरोबर न्यायालयीन लढाई देखील आम्ही लढू आणि उद्या आमचे महापालिकेचे आयुक्त आहेत त्यांची देखील आम्ही या विषयासाठी सर्व पदाधिकारी भेट घेणार आमच्या पक्षाचे नेते आदित्य ठाकरे साहेब हे वेळ घेणार आहेत मुख्यमंत्र्यांची आणि या विषयासाठी आम्ही मुख्यमंत्र्यांची देखील भेट येत्या काळामध्ये घेणार आहोत या लोकांच्या पाठीशी उभं खंबीरपणे राहण्याचा निर्णय आम्ही पक्षाने आमचा घेतलेला आहे आणि कुठलीही जेव्हा कारवाई होईल त्याला सामोरं जाण्यासाठी आम्ही सगळे तयार आहोत शेवटी आमचा पक्ष नागरिकांसाठी आहे आणि नागरिकांवर अशी जर कारवाई होत असेल आम्ही पक्ष म्हणून या नागरिकांच्या पाठीशी जिथे जिथे कारवाई होईल तिथे आम्हाला बोलवलं जाईल तिथे आम्ही या लोकांच्या पाठीशी कंप्लीट बनवतो डॉक्युमेंट जे बघा रेराचे डॉक्युमेंट्स ज्यांनी बनवले ज्यांनी महापालिकेचे खोटे स्टॅम्प बनवले ज्यांनी रेराचे कागदपत्र खोटे बनवले ज्यांनी खोटे रजिस्ट्रेशन केले ह्या केसमध्ये अशा एकाही व्यक्तीला अजूनपर्यंत अटक झालेली नाही किंवा कारवाई झालेली नाही किंवा त्यांनी बनवलेले खोटे स्टॅम्प अजून जमा केलेले नाही म्हणजे तुम्ही विचार करा याच्यामध्ये ही कारवाई फक्त दाखवण्यासाठी केली जाते का हा आमचा प्रश्न आहे आणि प्रशासनावरती आमचा प्रशासनाला आमचं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही ज्यांनी फसवणूक केली त्यांच्यावर सोडून ज्यांची फसवणूक झाली त्यांच्यावर कारवाई करताय हा मुद्दा मूळ आहे बिल्डिंगमध्ये काम करणारा लेबर त्या बिल्डिंगमध्ये काम करणारे इलेक्ट्रिशियन अशा नावाने त्या पासष्ट लोकांची लिस्ट आहे मी ती तुमच्याकडे आज देईल माझ्याकडे ती डॉक्युमेंटमध्ये आहे पण ज्या अधिकाऱ्यांनी याचा मागे तपास केला होता त्याच अधिकाऱ्यांनी सांगितलं की याच्यामध्ये एकही बिल्डर नाही तुम्ही जर त्यांचा त्यांची पार्श्वभूमी तपासली तर तो लेबर आहे किंवा तो तिथला इलेक्ट्रिशियन आहे किंवा तो तिथला प्लंबर आहे यांच्या नावावरती या बिल्डिंग रजिस्टर्ड आहे म्हणून माझी एवढीच विनंती आहे की हे सगळं रॅकेट ओपन झालं पाहिजे या लोकांवर ज्यांच्यावर अन्याय झाला आहे त्यांच्यावरचा अन्याय दूर झाला पाहिजे एवढीच आमची मागणी याच्यातल्या जवळजवळ चाळीस टक्के जे बिल्डर जे फ्लॅटधारक आहेत त्यांना पंतप्रधान आवास योजनेचे देखील पैसे मिळालेत ह्याचा मुद्दा कुणीच मांडला नाही आजपर्यंत त्याचा खुलासा आज आम्ही करतोय की याच्यामध्ये पंतप्रधान आवास योजनेचे पैसे देखील मिळाले म्हणून पंतप्रधान आवास योजनेतील जे अधिकारी आहेत ते या जे खोटं ज्यांनी पेपर सादर केले त्यांच्यावर ते गुन्हे दाखल करणार आहेत का ज्या बँकांनी लोन दिला त्यांच्यावरती कारवाई होणार आहे का एस बी आय एच डी एफ सी कोटक अशा मोठ्या बँका याच्यामध्ये इन्वॉल्ड आहेत त्यांचे अधिकारी याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत त्यांच्यावर कुठली कारवाई होणार आहे का कारवाई फक्त नागरिकांवर हा कुठला न्याय आहे नाही तुम्ही बघा ना रजिस्ट्रेशन ऑफिसमध्ये या लोकांनी जाऊन रजिस्ट्रेशन केलेलं आहे याचा अर्थ त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स होते म्हणजे खोटे रजिस्ट्रेशन झालेत ना जे रजिस्टर आहेत त्यांच्यावर पण कारवाई व्हायला पाहिजे ज्यांनी खोटे रजिस्ट्रेशन केले तीन तीन लाख रुपये घेऊन रजिस्ट्रेशन करतात माझं एवढंच म्हणणं आहे की या सगळ्या मुद्द्यांवरती आम्ही प्रशासनाला धारेवर धरणार आहे आणि या नागरिकांच्या बाजूनी खंबीरपणे वर्धा असता आहे जे खोटे पेपर बनवणारे लोक आहेत ते इथल्या राजकीय नेते आहेत जे डोंबिलीतले त्यांच्या मागे पुढे फिरत असतात कधी त्याची चौकशी त्याचीही व्हायला पाहिजे आणि ते, ते, ते पण खुलासा आम्ही पुढच्या पत्रकार परिषद करू